नमस्कार, Food by Sangita चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी अगदी कुरकुरीत असे Fish fry कसे बनवायचे याची रेसिपी घेऊन आली आहे. एकदा जर तुम्ही माझ्या या पद्धतीने Fish fry बनवले तर अगदी सारखे सारखे याच पद्धतीने बनवाल, मी खात्री देऊन सांगते. कुरकुरीत आणि स्वादिष्ट असे Fish fry बनवायला अगदी पंधरा ते वीस मिनिटे लागतात, पण खायला खूपच स्वादिष्ट लागतात. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट आपण हे Fish fry बनवू शकतो. चला तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट कुरकुरीत असे Fish fry कसे बनवायचे ते पाहूया. Fish fry बनवण्यासाठी इथे आपण हलवा मासा घेतला आहे. कुरकुरीत असे Fish fry बनवण्यासाठी इथे तुम्ही कुठल्याही प्रकारचा मासा घेऊ शकता. Fish fry बनवण्यासाठी आपल्याला अगदी अशाच प्रकारचे पीस पाहिजे असतात. Fish आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. चला तर Fish बनवण्यासाठी इथे आपण काही मसाले काढून घेऊ. यासाठी एक पसरट भांडं घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालायची. एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातली. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर यामध्ये घातली. एक चमचा जिरा पावडर यामध्ये घालायची. तुम्हाला जर Fish fry आणखी थोडे तिखट पाहिजे असेल तर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. इथे आपण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा इंच अद्रक मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ते यामध्ये घालायचे. आपले Fish fry करताना अगदी छान कुरकुरीत राहावे यासाठी यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घातले. तुमच्याकडे जर बेसन पीठ नसेल तर त्याऐवजी त्यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे, त्यानेही मासे अगदी कुरकुरीत होतात. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा चमचा लिंबाचा रस घातला. लिंबाचा रस घातल्यानंतर सर्व साहित्य हाताने अशा प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. फिशला लावण्यासाठी मसाला आपल्याला किंचितसा ओलसर पाहिजे, यासाठी यामध्ये पोहे खाण्याचे दोन चमचे पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मसाला आपला अगदी दाटसर तयार झाला पाहिजे. मस्त आणि खमंग असा मसाला तयार झाला की माशाचा एक पीस घ्यायचा, त्यावर आपल्याला अशा पद्धतीने हाताने हा सर्व मसाला लावून घ्यायचा आहे. अगदी दोन्ही बाजूने छान एकसारखा असा मसाला आपल्याला माशाच्या पीसला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व पीसला मसाला लावून घेतला की दहा ते पंधरा मिनिटे पीस आपल्याला झाकून ठेवायचे आहे. इथे आपण Fish fry बनवण्यासाठी हलवा मासा घेतला आहे. तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा पार्टी असेल त्यावेळेला खमंग असे Fish fry तुम्ही स्टार्टर म्हणून बनवू शकता. खमंग आणि स्वादिष्ट असा मसाला आपण घरच्या घरी तयार करून अगदी हॉटेलपेक्षाही भारी Fish fry आपण घरच्या घरी बनवू शकतो. बनवायला अगदी सोपे आणि खायला खूपच जबरदस्त लागतात. दहा ते पंधरा मिनिटे मॅरिनेट केल्यानंतर Fish आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये थोडे तेल घातले.
तेल गरम झाले की यामध्ये एक एक करून मॅरिनेट केलेले माशाचे पीस घालायचे. अशा पद्धतीने एक एक करून पॅनमध्ये सर्व पीस घालायचे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. अगदी कमी गॅसवर खमंग असे मासे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. सर्व मासे अशा पद्धतीने पॅनमध्ये घातल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटे यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर लगेचच यावरील झाकण काढायचे. मासे शिजल्यानंतर तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी अलगद असे मासे आपल्याला उलटे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व मासे अगदी अलगद आपल्याला उलटे करून घ्यायचे आहे. उलटे केल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिटे मासे फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने अगदी खमंग असे Fish fry तयार केल्यानंतर आपल्याला एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहे. मंडळी, अगदी हॉटेलपेक्षाही भारी अगदी खमंग असे Fish fry आज आपण घरच्या घरी बनवले आहे. मंडळी, तुम्ही जर माझ्या या पद्धतीने एकदा Fish fry बनवले तर हॉटेलमधील Fish fry तुम्ही विसरूनच जाल, एवढे हे चवीला भारी लागतात. तेव्हा माझ्या या पद्धतीने एकदा खमंग असे Fish fry तुम्ही नक्की बनवा. धन्यवाद.